नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा हे चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, या ठिकाणी जसं की तुम्हाला माहीत आहे, आज आपली जी काही 6 महिन्याची PDF आहे ती या ठिकाणी लॉन्च झालेली आहे. ही PDF जानेवारी 2025 पासून जून 2025 पर्यंत असणार आहे. ही जी काही 6 महिन्याची PDF आहे याच्याबद्दल मी तुम्हाला 3 गोष्टी सांगणार आहे. पहिली गोष्ट, या PDFची किंमत किती आहे. दुसरी गोष्ट, याचा मी तुम्हाला इंडेक्स दाखवणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे त्याचा इंडेक्स दाखवणार आहे आणि याच्यातील 2-3 तुम्हाला सॅम्पल पेज सुद्धा दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की या नोट्समध्ये तुम्हाला कशा प्रकारच्या नोट्सचा फॉर्मॅट मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लक्षात घ्या, सुरुवातीला ही जी काही PDF आहे या PDFची किंमत फक्त 99 रुपये आहे. 99 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची PDF मिळणार आहे. हे 99 रुपये कसे पे करायचे हे देखील मी तुम्हाला सांगतो. त्या अगोदर या 99 मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे हे लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला काय काय मिळतं. हे जे काही सुरुवातीचे 6 महिने आहेत, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून या 6 महिन्याचे प्रत्येक महिन्याचे 150 150 वन लायनर फॉर्मॅटमध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून असलेले महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे टॉपिक्स असतात, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, नियुक्त्या, योजना, केंद्र सरकारच्या स्पेशल योजना असतात, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, वेगवेगळे ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, मोठ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख कोण आहेत, त्यांचं मुख्यालय कुठे आहे, या 6 महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, त्याच्यानंतर महत्त्वाचे देश जे अलीकडील काळामध्ये चर्चेमध्ये आले आहेत त्यांचे अध्यक्ष, पंतप्रधान, राजधानी, चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, स्पोर्टबद्दल म्हणजेच क्रीडाबद्दल चालू घडामोडी, GI tag, पुस्तक आणि लेखक, AIच्या बद्दल प्रश्न, IPL झालं, 2025 मधील प्रथम घटना, 2025 मधील प्रथम महिला, बदललेली नावे, तसेच 2025 मध्ये काही महत्त्वाच्या परीक्षांमध्ये आलेले चालू घडामोडीचे प्रश्न, या सगळ्या गोष्टी तुम्हाला 99 रुपयामध्ये मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला फक्त हाय मेसेज टाकायचा आहे. मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो, त्या स्कॅनरवरती तुम्हाला 99 रुपये पाठवायचे आहेत. किंवा सरळ सरळ तुमच्या मोबाईलमध्ये आत्ता फोनपे उघडा किंवा गुगल पे उघडा, ते उघडून हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एक 15 ते 20 मिनिट द्या, तुम्हाला या ठिकाणी PDF provide केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स देखील काढू शकता. ठीक आहे, डायरेक्ट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करू नका, ते बंद आहे. तुम्हाला QR code scan करूनच करायचा आहे. ठीक आहे.
यामधील काही सॅम्पल पेज दाखवायचे म्हटले तर पहा, हे जानेवारीचं पहिलं पेज आहे. अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी प्रश्नोत्तर मिळणार आहेत. त्याच्यानंतर हे जूनचं या ठिकाणी फॉर्मॅट आहे. जूनमध्ये देखील अशा प्रकारे वन लाईनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत. हे प्रश्नोत्तर अत्यंत महत्त्वाचे आहेत. चाळून चाळून फिल्टर करून करून परीक्षेच्या अनुषंगाने हे प्रश्न या ठिकाणी फॉर्मॅट तयार केलेला आहे. त्याच्यानंतर हे पहा, महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या नियुक्त्या, अशा प्रकारे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. हे सगळे महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, तुमची इच्छा असेल, तुम्हाला पाहिजे असेल, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, हाय म्हणून मेसेज टाका किंवा QR कोडला स्कॅन करून 99 रुपये पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. ठीक आहे.